कारखाने अधिनियमातील दुरुस्तीला मंत्रिमंडळानं आता मान्यता दिली आहे. आता दिवसाला नऊ तासांऐवजी बारा तास काम करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी माहिती ही दिलेली आहे. विश्रांती कालावधीमध्ये बदल करून पाच तासांनंतर तीस मिनिटं आणि सहा तासांनंतर पुन्हा तीस मिनिटं अशी विश्रांती देण्यात येईल. आठवड्याचे कामकाजाचे तास हे अठ्ठेचाळीस तासांवरून साठ तासांपर्यंत वाढवण्यात आले. ओव्हरटाईमची कमाल मर्यादा ही एकशे पंधरा तासांवरून एकशे चव्वेचाळीस तास इतकी करण्यात आली आहे.
industrial act मध्ये एकावन्न कलम जे आहे त्यामध्ये असं आहे की नऊ तासाच्या वर कामगारांना काम करता येत नाही. तर त्यामध्ये आपण flexibility देतो आहे की कोणत्याही कारखान्याला जर असं वाटलं की त्यांचे उत्पादन वाढलं पाहिजे तर त्यांनी सरकारची परवानगी घेऊन, कामगारांची लेखी संमती घेऊन त्यांना हे कामगारांची वेळ वाढवता येणार आहे. पण ते त्यालाही काही मर्यादा आहेत, ज्यामध्ये कामगारांची लेखी संमती लागणार आहे, त्यामध्ये सरकारची परवानगी लागणार आहे, सोबतच त्याचे जे कामाचे तास आहेत ते आठवड्यातील अठ्ठेचाळीस तासाच्या वर कारखान्याला नेता येणार नाही आहे. त्यांनी जेवढं वाढीव काम केलं आहे तेवढा वाढीव मोबदला सुद्धा कामगारांना त्यांना द्यावा लागणार आहे.